नमस्कार, मी विलास बडे. या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. येणाऱ्या अर्ध्या तासात आपण बघणार आहोत आतापर्यंतच्या महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. मुंबईची पूर्व उपनगर आणि आसपासच्या भागांमध्ये मुसळधार पाऊस कोसळतोय. सायन, मुलुंड, ठाण्यासह अनेक भागात पावसानं जोरदार हजेरी लावली आहे. घाटकोपरमध्ये सकाळपासून पावसानं जोरदार हजेरी लावली आहे. टिळकनगर परिसरात सुद्धा पावसानं दमदार हजेरी लावल्याचं पाहायला मिळालं. मुंबई आणि उपनगर परिसरात सकाळपासूनच मुसळधार पाऊस कोसळतोय. काही ठिकाणी तुरळक तर काही ठिकाणी धुवाधार पाऊस आहे. किंग सर्कल परिसरात सुद्धा पावसानं जोरदार हजेरी लावली. सकाळपासूनच मुंबई आणि उपनगरांमध्ये पावसानं हजेरी लावल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. मुंबई पाठोपाठ ठाण्यात सुद्धा जोरदार पावसानं हजेरी लावलेली आहे. सकाळपासून पाऊस कोसळतोय, त्यामुळे ठाण्यात अनेक ठिकाणी झाडं उन्मळून सुद्धा पडली आहे. ठाण्यातील जांभळी नाका इथल्या विठ्ठल मंदिराजवळचे एक मोठं झाड घरावर कोसळल्याची घटना घडली आहे. त्यामुळे घराचं मोठं नुकसान झालंय. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही आहे. वसई विरारमध्ये आज सकाळपासूनच पावसानं दमदार हजेरी लावली. बुधवारपासून वसई विरारमध्ये अनेक ठिकाणी वीज खंडित करण्यात आली. वीज खंडित असल्यानं नागरिक हैराण झाले. नवी मुंबईत सुद्धा खारघर आणि पनवेलमध्ये वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस झाला. पावसामुळे वातावरणात गारवा निर्माण झाला. बदलापूर शहरात सकाळपासूनच जोरदार पाऊस बरसतोय, त्यामुळे छत्रीजवळ न बाळगणाऱ्यांचे मोठे हाल होत आहेत. रात्री विश्रांती घेतली होती पावसानं, पण पुन्हा एकदा बदलापूर, अंबरनाथ, उल्हासनगर या सगळ्या शहरांमध्ये पावसानं पुन्हा एकदा जोरदार बॅटिंग सुरू केली आहे. भिवंडी शहरात सुद्धा मुसळधार पाऊस कोसळतोय, त्यामुळे खरेदीसाठी बाजारपेठेत निघालेल्या नागरिकांची मोठी त्रेधातिरपीट उडाली. तसंच भिवंडीच्या ग्रामीण भागात सुद्धा जोरदार पाऊस सुरू झालाय. भिवंडीत मुसळधार पावसामुळे सांगे गावची नवीन स्मशानभूमी कोसळली आहे. त्यामुळे अंत्यसंस्कार करण्याचा प्रश्न नागरिकांसमोर उभा ठाकलाय. भिवंडीत बुधवारपासून सोसाट्याचा वारा आणि मुसळधार पाऊस कोसळतोय. कल्याण डोंबिवलीमध्ये सुद्धा पुन्हा एकदा जोरदार पावसाला सुरुवात झाली आहे. मलंगगड पट्ट्यामध्ये पुन्हा एकदा सोसाट्याचा वारा सुटलाय. मलंगगड पट्ट्यात काही गावांमध्ये अजून सुद्धा वीज पुरवठा खंडित आहे. महावितरणकडून वीज पुरवठा सुरळीत करण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. शहापूरमध्ये सुद्धा सकाळपासून पावसाला पुन्हा एकदा सुरुवात झाली आहे. अनेक भागात सोसाट्याच्या वाऱ्यासह मुसळधार पाऊस कोसळतोय.
नाशिकमध्ये गोदावरीच्या विशाल पात्रात पाणी अत्यंत वेगानं प्रवाहित होत आहे. गंगापूर भागात झालेल्या मुसळधार पावसानं सोमेश्वर जवळच्या नदीपात्रामध्ये पाणी वाढलेलं आहे. निसर्ग वादळानं कोकणातून पुढे आपला मोर्चा वळवला, त्यानंतर ते नाशिक आणि पुढे मध्य प्रदेशमध्ये गेलं. मात्र तरीही रत्नागिरी जिल्ह्यातल्या दापोलीमध्ये पुन्हा एकदा जोरदार पावसाला सुरुवात झाली आहे. समुद्रकिनारी वारे सुद्धा वाहत आहेत आणि निसर्ग चक्रीवादळ उलटून गेल्यावर सुद्धा अनेक ठिकाणी पाऊस कोसळतोय. निसर्ग चक्रीवादळाच्या तडाख्यातून मुंबईसह महाराष्ट्राचं रक्षण करणाऱ्या सगळ्यांचेच मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी आभार मानले. महाराष्ट्रावर कोरोनाचं संकट घोंगावत असतानाच चक्रीवादळाचा तडाखा बसला. संकट मोठं होतं, पण हे संकट आपण सगळ्यांनी परतवून लावल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. निसर्ग चक्रीवादळाच्या तडाख्यात सिंधुदुर्ग किल्ल्यावरचे विजेचे खांब कोसळले, त्यामुळे किल्ल्यावरची वस्ती बुधवारपासून अंधारात आहे. समुद्राच्या उधाणानं सध्या किल्ल्यावर जाण्यासाठी होडीतून वाहतूक केली जात होती, ती आता बंद झाली आहे. निसर्ग चक्रीवादळानं कोकण किनारपट्टीचं अतोनात नुकसान केलंय. मुरुड आणि श्रीवर्धनमध्ये चक्रीवादळ धडकल्यानंतर तिथल्या गावांचा संपर्क तुटलाय. श्रीवर्धन तालुक्यातील गौरवाडी इथल्या 17 वर्षीय मुलाचा भिंत कोसळून मृत्यू झालाय. निसर्ग चक्रीवादळामुळे अलिबागमध्ये सुद्धा एका व्यक्तीचा विजेचा खांब कोसळल्यानं मृत्यू झालाय. आतापर्यंत रायगडमध्ये 2 जणांचा मृत्यू झालाय, तर 7,000 कच्च्या घरांचं नुकसान झालंय. रायगडमधील श्रीवर्धन तालुक्याला निसर्ग चक्रीवादळानं चांगलाच तडाखा दिलाय. यात गावाचं मोठं नुकसान झाल्याचा एक व्हिडिओ समोर आलाय. गावातील 70% घरावरचे कौलं आणि पत्र उडाल्याचं दृश्यांमध्ये स्पष्ट दिसतंय. घरांमध्ये आता पावसाचं पाणी गेलंय, घरं राहण्याजोगी राहिली नाहीयेत, त्यामुळे इथल्या ग्रामस्थांना आता मोठ्या संकटाचा सामना करावा लागतोय. रायगडमध्ये निसर्ग चक्रीवादळानं मोठं नुकसान केलं. अनेक ठिकाणी विजेचे खांब वाकले असून झाडांचीही मोठी पडझड झाली आहे. गावांमध्ये वीज पुरवठा त्यामुळे खंडित झालाय. निसर्ग चक्रीवादळ जेव्हा रायगड जिल्ह्यावर धडकलं तेव्हा आमचे अनेक प्रतिनिधी तिथे होते. आमचे प्रतिनिधी संदीप राजगोळकर यांनी चक्रीवादळ स्वतः अनुभवलं. ते आणि त्यांच्यासोबत असलेले व्हिडिओ जर्नलिस्ट विजय बासुतकर चक्रीवादळामुळे कित्येक तास अडकून पडले. पण असं असलं तरी त्यांनी कामाप्रतीची कटिबद्धता दाखवून दिली आणि स्वतःची काळजी घेत त्यांनी वार्तांकन सुरू ठेवलं.
बातमी नाशिकमधून आहे. निसर्ग चक्रीवादळाचा मोठा फटका नाशिकला बसला. नाशिक इगतपुरीमध्ये अनेक ठिकाणी वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस कोसळला. झाडं विजेच्या खांबावर पडली, त्यामुळे विजेच्या तारा तुटलेल्या आहेत अनेक ठिकाणी, त्यामुळे वीज पुरवठा खंडित झालाय. निसर्ग चक्रीवादळाचे पडसाद नाशिक शहरात सुद्धा दिसत आहेत. गोदावरी नदी जलमय झाली. रामकुंड, सीताकुंड, लक्ष्मणकुंड, गांधी तलाव पाण्याखाली गेले. दुतोंड्या मारुतीच्या पायाला पाणी लागतंय. गोदावरी आता दूषित होतीये, कारण अनेक गटारामधलं पाणी नदी पात्रात येत आहे. निसर्ग चक्रीवादळाचा तडाखा नाशिक जिल्ह्यातल्या मनमाड, येवला, लासलगाव, चांदवड, मालेगाव यासह नाशिकच्या ग्रामीण भागाला मोठ्या प्रमाणात बसलाय. वादळी वाऱ्यामुळे मनमाडला काही ठिकाणी झाडं कोसळून पडली, तर विजेचे खांब आणि तारा तुटल्या, त्यामुळे रात्रीपासून संपूर्ण शहरातला वीज पुरवठा खंडित झालाय. येवल्याच्या आंदरसूल, धामणगाव या परिसरात अनेक ठिकाणी पोल्ट्री फार्मची मोठी पडझड झाली आहे, त्यांचं अतोनात नुकसान झालंय. निसर्ग चक्रीवादळाचा पहिला बळी अलिबागमध्ये गेला. अलिबागमधल्या उमटे गावातल्या 58 वर्षाच्या दशरथ वाघमारे यांच्यावर विजेचा खांब कोसळला, त्यामुळे त्यांचा मृत्यू झाला. निसर्ग चक्रीवादळानं कोकणात आंबा उत्पादकांचं अतोनात नुकसान केलंय. आंब्याच्या झाडाचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. अलिबागमध्ये निसर्ग चक्रीवादळानं हाहाकार उडालाय. पुण्यात निसर्ग वादळानं अनेक ठिकाणी झाडं कोसळली. सिंहगड परिसरातील झाड कोसळत असल्याचा व्हिडिओ न्यूज 18 लोकमतच्या हाती लागलाय. वादळाच्या अजस्त्र शक्ती पुढे मोठं झाड सुद्धा कसं उन्मळून पडलं हे यात स्पष्ट दिसतंय. चक्रीवादळामुळे मान्सूनच्या प्रवासामध्ये कोणतीही प्रगती झाली नसल्याचं निरीक्षण पुणे वेधशाळेनं नोंदवलंय. मान्सूनचा प्रवास हा आजवर खरं तर नियोजित वेळापत्रकानुसार सुरू होता, पण काल अरबी समुद्रात निर्माण झालेल्या निसर्ग चक्रीवादळानं हवेतली सगळी आर्द्रता शोषून घेतल्यानं मान्सूनच्या प्रवासात तात्पुरता अडथळा निर्माण झालाय. पावसामुळे चोपडा तालुक्यातल्या चहाडी इथल्या चंपावती नदीला पूर आलाय. चंपावती नदी सातपुडा पर्वत भागातून येते. मान्सूनपूर्व पावसानं नदीला पूर आल्यानं गावातील नागरिकांनी समाधान व्यक्त केलंय. दिवसभरात राज्यात काल 2560 नवीन कोरोनाबाधित रुग्णांची नोंद झाली. राज्यात कोरोनाबाधितांची संख्या आता 74,860 वर जाऊन पोहोचली आहे. तर मुंबईचा कोरोनाबाधितांचा आकडा हा 43,492 वर जाऊन पोहोचलाय.
पुण्यात सुद्धा कोरोनाबाधितांच्या रुग्णसंख्येत वाढ झाली आहे. 24 तासात पुण्यात कोरोनाचे 31 रुग्ण वाढलेत. आता पुण्यात कोरोनाबाधित रुग्णांची संख्या 8505 इतकी झाली आहे. तर कोरोनामुळे 378 रुग्णांचा मृत्यू झालाय. भिवंडीमध्ये 19 नवे कोरोनाबाधित रुग्ण समोर आले. भिवंडी शहरात 12 तर ग्रामीण भागात 7 रुग्ण आढळले. भिवंडीत कोरोनाबाधित रुग्णांची संख्या आता 169 वर जाऊन पोहोचली आहे. आतापर्यंत 14 जणांचा कोरोनामुळे मृत्यू झालाय. नागपुरात 24 तासात 30 कोरोना पॉझिटिव्ह रुग्णांची भर पडली आहे. आता नागपुरात 613 कोरोनाबाधित रुग्ण झाले, तर आतापर्यंत नागपुरात 385 जण कोरोनामुक्त झालेत. नवीन भागामध्ये कोरोना रुग्ण वाढत असल्यानं नागपूरकरांची चिंता वाढली आहे. धुळ्यात आणखी 6 कोरोनाबाधित रुग्णांची भर पडली. 6 पैकी 5 रुग्ण हे धुळे शहरातले आहेत, तर एकाचा मृत्यू झालाय. जिल्ह्यात आता कोरोनाबाधितांची संख्या 177 वर पोहोचली आहे. 21 रुग्णांचा आतापर्यंत मृत्यू झालाय, तर 92 जण हे कोरोनामुक्त झाले. गडचिरोलीमध्ये माओवाद्यांना आर्थिक मदत केल्याच्या संशयावरून चौघांवर गुन्हे दाखल करण्यात आलेत. गडचिरोलीमध्ये तेंदूपत्ता कंत्राटदाराकडून 2 कोटी 20 लाख रुपये जप्त करण्यात आलेत. सिरोंच्या लगत महाराष्ट्र तेलंगणा सीमेवर तपासणीच्या दरम्यान ही कारवाई करण्यात आली आहे. या प्रकरणी सिरोंच्या पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या सगळ्या बातम्यांसोबत बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक घेतोय, पण ब्रेकवर जाण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण. सगळ्या प्रकारच्या ताज्या घडामोडींसाठी तुम्ही news18lokmat.com या आमच्या वेबसाईटला नक्की लॉग ऑन करा. कुठे जाऊ नका, पहा फक्त News18 Lokmat. ब्रेकनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. बघूयात इतर काही महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारनं पहिल्यांदाच भारतात येऊ इच्छिणाऱ्या व्यावसायिक, आरोग्य क्षेत्रातील तज्ज्ञ, इंजिनियर, संशोधक, तंत्रज्ञ यांना भारतात यायला परवानगी दिली आहे. मात्र त्यांना त्यासाठी नव्यानं व्हिसा घ्यावा लागणार आहे. तसंच बिझनेस व्हिसा असलेल्यांना सुद्धा आपली कागदपत्र पुन्हा एकदा मंजूर करून घ्यावी लागणार आहेत. केंद्रीय गृह मंत्रालयानं हे स्पष्ट केलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज पहिल्यांदाच ऑस्ट्रेलियाचे पंतप्रधान स्कॉट मॉरिसन यांच्यासोबत द्विपक्षीय व्हर्च्युअल समिट केली आहे. भारत आणि ऑस्ट्रेलिया आज पहिल्यांदा आभासी शिखर परिषदेच्या दरम्यान संरक्षण आणि सामरिक संबंधांना चालना देण्याचा प्रयत्न करत आहेत. कोरोना रुग्णांच्या संख्येत आतापर्यंतच्या सर्वाधिक 9,304 रुग्णांच्या नोंदीसह गेल्या 24 तासात देशातील कोरोनाबाधितांच्या संख्येनं 2 लाखांचा आकडा पार केलाय. जगातील 10 अव्वल कोरोनाबाधित देशांमध्ये आता भारत 7व्या क्रमांकावर पोहोचलाय. कोरोना रुग्णसंख्येच्या बाबतीत जगात अमेरिका 18 लाखांहून अधिक रुग्णांसह पहिल्या क्रमांकावर आहे. ब्राझील 5,26,000 रुग्णांसह दुसऱ्या क्रमांकावर, तर रशिया 4,14,000 रुग्णांसह तिसऱ्या क्रमांकावर आहे.
देशातला कोरोना बाधितांचा आकडा 2,16,919 वर जाऊन पोहोचलाय. तर आतापर्यंत 1,04,107 रुग्ण कोरोनामुक्त झालेत, तर मृतांचा आकडा 6,000च्या पुढे गेलाय. 24 तासात 9,304 नव्या रुग्णांची भर पडली आहे. देशात गेल्या 24 तासामध्ये 1,37,158 चाचण्या घेण्यात आल्याचं सरकारनं स्पष्ट केलंय. आता सातत्यानं 1 लाखाहून अधिक चाचण्या घेण्यात येत आहेत. आतापर्यंत 41,03,233 चाचण्या झाल्या. 480 सरकारी आणि 208 खाजगी वैद्यकीय प्रयोगशाळांमध्ये या चाचण्या होत आहेत. भारतीय वैद्यकीय संशोधन संस्थेनं ही माहिती दिली आहे. गेल्या काही दिवसांपासून 8,000हून अधिक रुग्णांची संख्या दिवसागणिक वाढतीये. वातावरणातली आर्द्रता 1% कमी झाली आहे, त्यामुळे कोरोना रुग्णांचं प्रमाण 6% वाढणार असल्याची माहिती अभ्यासाच्या दरम्यान समोर आली आहे. स्थानिक हवामान आणि कोरोनाचा प्रसार या विषयावर हे संशोधन करण्यात आलंय. त्यात आर्द्रतेचा मुद्दा अत्यंत महत्त्वाचा ठरलाय. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी सोमवारी केलेल्या घोषणेनंतर दिल्लीच्या सीमा आठवड्याभरासाठी सील करण्यात आल्या. या दरम्यान केवळ आवश्यक सेवेतील वाहनांनाच परवानगी आहे. त्यामुळे दिल्ली गुरुग्राम सीमेवर पोलीस वाहनांची कसून तपासणी करतायत. ऑपरेशन समुद्र सेतूचं INS Jalashwa मालदीवमध्ये परतलंय. तुतीकोरिनमधील श्रीलंकेमधून निर्वासित झालेल्या भारतीय नागरिकांना घेऊन INS Jalashwa आता माले इथं परतलंय. परदेशात अडकलेल्या भारतीय नागरिकांना परत आणण्याच्या उद्देशानं हे जहाज सकाळी माले इथं पोहोचलं. उद्या हे जहाज अंदाजे 700 भारतीय नागरिकांना घेऊन तुतीकोरिनला घेऊन जाईल. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी त्यांचं सरकारी विमान राज्याच्या आरोग्य विभागाकडे सुपूर्द केलंय. राज्याच्या विविध भागात वैद्यकीय मदतीचं साहित्य पोहोचवता यावं यासाठी आदित्यनाथ यांनी हा निर्णय घेतलाय. आदित्यनाथ दररोज त्यांच्या कोरोना नियंत्रणासाठी नेमलेल्या टीम 11 कडून राज्यातल्या परिस्थितीचा आढावा घेतात. सध्या उत्तर प्रदेशात 8,729 कोरोनाचे संक्रमित रुग्ण आहेत. केंद्र सरकारकडून 1 मे पासून सुरू करण्यात आलेल्या श्रमिक विशेष रेल्वे सेवेअंतर्गत आतापर्यंत एकूण 4040 रेल्वे धावल्यात. या काळात महाराष्ट्र, गुजरात, कर्नाटक आणि उत्तर प्रदेशकडून 256 रेल्वे रद्द करण्यात आल्याचंही समोर आलंय. रद्द करण्यात आलेल्या ट्रेनमध्ये महाराष्ट्रात सर्वाधिक 105, गुजरातमध्ये 47 ट्रेनचा समावेश आहे. याच बातम्यांसोबत बुलेटिनमध्ये आणखी एक छोटासा ब्रेक. कुठे जाऊ नका, पहा फक्त News18 Lokmat.
ब्रेकनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. बघूयात इतर काही महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. बाबरी मस्जिद विध्वंस प्रकरणी आजपासून भाजपचे ज्येष्ठ नेते लालकृष्ण अडवाणी, उमा भारती यांच्यासह 32 आरोपींची चौकशी सुरू होणार आहे. कोर्टानं सर्व आरोपींना व्यक्तिगतपणे हजर राहायला सांगितलंय. दक्षिण काश्मीरमधील पुलवामा इथं झालेल्या एन्काउंटरमध्ये सुरक्षा दलांनी फौजी भाई उर्फ अब्दुल रेहमानचा खात्मा केलाय. मसूद अझहर आणि त्याच्या जैश ए मोहम्मदसाठी हा मोठा झटका आहे, कारण अब्दुल रेहमान बॉम्ब बनवण्याचा मास्टर होता. एन्काउंटरमध्ये सुरक्षा दलांनी जैश ए मोहम्मदच्या 3 दहशतवाद्यांना कंठस्नान घातलंय. केरळच्या पलक्कड जिल्ह्यात गर्भवती हत्तीणीला निर्दयीपणे मारल्याच्या प्रकरणाची देशभरातून निंदा होतीये, त्याबद्दल रोष व्यक्त होतोय. या संदर्भात केंद्र सरकारनं आता केरळ राज्य सरकारला रिपोर्ट मागवलाय. केंद्रीय पर्यावरण मंत्री प्रकाश जावडेकर यांनी रिपोर्ट सादर करण्याचे आदेश दिले. या सगळ्या बातम्यांसोबत बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय. ताज्या घडामोडींसाठी बघत रहा News18 Lokmat.